तर मतदारांना गृहीत धरल्यानं आपचा पराभव झालेला आहे. आपचा घात हा दारूनं केलेला आहे असं ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी म्हटलेलं आहे. नवी दिल्लीमध्ये भाजपानं तब्बल 48 जागांवर मुसंडी मारली तर आम आदमी पक्षाला 22 जागा मिळाल्यात. गेली 2 टर्म सलग सत्ता मिळवणाऱ्या अरविंद केजरीवाल यांनी त्यांच्या सरकारचेच मद्यधोरण त्यांना भोवल्याची प्रतिक्रिया ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी दिली आहे.
दारूचे दुकानं, दारूच्या बाटल्या हे मला खूप खटकलं आहे. अरे दारू पिलान पैलवान झाला असं कधी ऐकलं का? दारू पिलान पैलवान झाला, कर्करोग झाले, TB झाले, कॅन्सर झाले, हे सगळं आम्ही पाहतो वाचतो सगळं, आणि तुम्ही परत दारूच्या दुकानं काढता. तेव्हा 5 वर्षानंतर तुम्ही येणार, चांगली गोष्ट आहे, तुमचं स्वागत आहे, पण हा विचार करा की आता परत मी कधी दारूला शिवणार नाही.
आप पक्ष अस्तित्वात नव्हता आणि केजरीवाल जेव्हा माझ्यासोबत आले तेव्हा मी त्यांना सुरुवातीपासूनच जनतेची सेवा करा असं सांगत होतो. फळाची अपेक्षा न करता केलेले कर्म ही ईश्वराची पूजा असते, अशीच पूजा तुम्ही करत राहा, तुम्हाला कोणी हटवणार नाही. सुरुवातीला बरं वाटलं, नंतर त्यांच्याकडे धन आलं, दौलत आली, मग सगळं बिघडलं. हे सांगताना जुन्या आठवणीने अण्णा हे भावूक होते, निशब्द झाले.
नाविलाज आम्हाला बोलावं लागलं. अरे एवढं प्रेम केलं तुमच्यावरती, पण तुम्ही रस्ता सोडून गेला म्हणून नाविलाज मला बोलावं लागलं.
पाणी पाणी देऊ अण्णा.
आम आदमी पार्टी हा भ्रष्टाचाराच्या विरोधात लढणारा पक्ष म्हणून अस्तित्वात आला. सत्ता मिळाल्यावर ज्या उद्देशानं पक्षाची निर्मिती झाली होती त्या उद्देशाशी फारकत घेत आपच्या काही नेत्यांनी भ्रष्टाचाराचा आसरा घेतला. आप स्वतःला स्वच्छ विचार, स्वच्छ चारित्र्य आणि त्यागाची भावना असणारा पक्ष म्हणून मिरवत होता. मात्र प्रत्यक्षात पक्षाच्या नेत्यांची वागणूक वेगळंच चित्र रंगवू लागल्यानं जागरूक मतदारांनी ज्या विश्वासानं दिल्लीची सत्ता दिली होती त्याच मतदारांनी त्यांच्याकडून सत्ता काढून घेतली. Bureau report, Jai Maharashtra.